नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा टी पॉईंट येथे मोटरसायकलचा अपघात झाला. यात एक युवक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. त्याला उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा टी पॉईंटवर पलपल हॉटेलसमोर दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान सौरभ किशोर मेश्राम, वय 25 वर्षे, राहणार भिलेवाडा हा मोटरसायकल क्रमांक MH 36 AJ 8376ने कारधाकडून भिलेवाडाला जात असता पलपल हॉटेलसमोर त्याची मोटरसायकल अनियंत्रित होऊन डिवायडरला आदळली. त्यात सौरभ याच्या चेहऱ्याला आणि खांद्याला जबर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.